Bye bye. आज दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. लाडूला पप्पांनी चक्कर मारला गाडीवरती एक लावून लावून. उतरा उतरा. पूजेसाठी भरपूर असे फुलं उगवलेले आहेत, तर मी आता तोडून घेते. तर चला आपण देवपूजा आणि आरती करते आता. तर ब्लॉग शॉर्टपर्यंत नक्की बघा. आज आम्ही एका ठिकाणी गणपती बघायला जाणार आहे, खूप मोठा, जवळच आमचा एक तालुका आहे, तर तिथे जाणार आहे बघायला, तर तुम्ही पण चला. जास्वंद हे आपलं तुळशी वृंदावन, भरपूर फुलं लागलेत पण वरती आहेत. लाडूला करमत नाही घरी, कारण आत्या गेली गवत आणायला, पप्पा गेले गावात आणि दादा राहिलाय दिदीकडं, मळ्यातल्या घरी राहिलाय चाचीपाशी. त्यामुळे आज लाडू एकटाच आहे. लाडू कमत आहे? आंघोळ केला का? हा खोटा खोता. जेवण केलं का? खाऊ खाल्लं पप्पासोबत. आंघोळ राहिली ना, पाणी तापते. लाईट एक सारखं जाते गावाकडे. आंघोळ नको करायला पाहिजे माय राजा. आज मी घरी काढलेली गणपती समोरली रांगोळी कशी वाटते पिल्लू? रांगोळी छान आहे ना? Okay, thank you. आजची आपली रांगोळी. आणि लाईट गेले बरं का, शेतातलं घर आहे, सारखं सारखं लाईट जाते आमच्याकडं, सारखंच राहतच नाही लाईट. टाया उत म्हणा. आय नको नको. हा उठव, हा उठव उठव, उत म्हणा. नाही उठत, मी उठू. ए टाया उठ, उठ टाया.
काय खाते तू? बघा फलशन खाते. कशा आहे? छान आहे, छान आहे. लाईट गेली आमच्याकडे, काय करावं. आज बनवले मी बटाट्याची भाजी आणि बघा इथं ज्वारीची भाकरी आणि बटाट्याची भाजीचा काला करून घेतलाय कुस्करून, मस्त झणझणीत. अरे देवा, ही कसला खेळ आहे तुझा? हा भारीच खेळतोय रे. बाहेर घे वट्ट्यावर, पुढे काढू. काय झालंय? हा हा खेळा खेळा. काय झालं तुला? मी कपडे धुवायला जाऊ का? तू खेळतो? बापले बापले बापले. लाडू काय करतोय तू आणि टाया? ती टाया आहे कुणाच आहे? हा हात नको लावू टायाला. हम्म टायगर टायगर, लाडूचा टायगर. रोडला आलोय व्हिडिओ अपलोड करायला. रोडला आलोय व्हिडिओ अपलोड करायला. आणि आपल्या Samarthचं जो ब्लॉगिंग चॅनल आहे ना त्यावर मी व्हिडिओ अपलोड करते. छोटासाच आहे, आठ साडेआठ मिनिटाचा, पण घरात अपलोड होत नाही, नेटच येत नाही इकडं गावाकडे, त्यामुळे तर रोडला थांबलोय मी आणि लाडू. आमच्यासोबत टाया पण आलाय. लाडू, लाडूची गाडोळी चालू झाली. गालवा उठ, पांढरे कपडे घालून असं धिंगाणा घालतोय. गेलं का डोळ्यात? उठ उठ इकडे. हा खेळा. त्या बी डोळ्यात गेलं. उठ, घरी जाऊन आत्याला विचारून यायचं जा. आत्या खाऊ खावलेली आहे घरी जा, विचार. लाईट आले का विचार ना, वापस ये. मला सांग, मग मी फोनला चार्जिंगला लावते. जा ना बेबी, बघून ये जा. पळ, मी आहे इथंच. जा आत्याला विचार, लाईट आई आत्या म्हणाव. पळा. काम ऐकतो सांगितलेलं सगळं. आले का? हा घे, हे घे, गोगीला खाऊ दे. हा धर, तू दे ना. गोगी दे ना, गोगीला भूक लागले, दे गोगी आपले.
खा ना ग गोगी, सोड सोड तू. हा दुसरं घेऊन ये, दुसरं घेऊन ये. ते पलीकडलं घे. हा घे ते, हे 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 घे, हे आता आपण हे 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 हा हा टाका गोगीला द्या. गो गोगीला भुक्कू लागली आहे, दे तिला. खा खा. बघ लगेच गोगी दुसरं खाते हाय ना. गोगीला हात लाव, हात लाव गोगीला. <laughs> लाड केला तू गोगीचा. हा बस. गोगी तुझी फ्रेंड आहे, फ्रेंड आहे तुझी. बच खा म्हणा गोगीला. खाते बर. गोगीनं ब्रश केलाय? आंघोळ विचार गोगीला. गोगे तू आंघोळ केली का म्हणा. नाही गोगी काय बोलतच नाही तुला. हम्म गोगी बोलत नाही. लुशले आयो गोगी, लाडूची गोगी. घे गोगी, घे खा, दे दे गोगीला. हा खा म्हणा गोगीला. <laughs> घाबरला <laughs> लाडू, घाबरला. नको खाऊ दे, खाऊ दे तिला. खा, पोत भरून खा म्हणा. आयु लाड कर, लाड लाड कर म्हणते गोगी. डिशक्याव लाड करा गोगीचा. अजून देते गोगीला, दे. हा दे, घे घे तिथलं. हा दे, घे घे घे, ते छान आहे. मी देऊ.
<laughs> गोगी खाते, खाऊ दे तिला.